धुळे शहरातील जुन्या आग्रा रोडवर गेल्या अनेक दिवसांपासून भाजी विक्रेते आणि प्रशासनामध्ये संघर्ष पाहायला मिळत आहे धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी आग्रा रोड होणारी वाहतुकीची कोंडी आणि त्यातून होणारे वाद लक्षात घेता येथील भाजी विक्रेत्यांना इतर ठिकाणी जागा द्यावी म्हणून विधानसभेत मागणी केल्यानंतर पाच कंदील परिसरात गेल्या अनेक वर्षापासून भाजी विक्री करणाऱ्या व्यावसायिकांना त्या ठिकाणाहून हटवण्यात आले असून महापालिकेच्या वतीने त्या ठिकाणी नो हॉकर्स झोन घोषित करण्यात आला आहे याचा परिणाम थेट कृषी उत्पन्न बाजार समितीत पाहायला मिळत आहे सकाळपासूनच कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये किरकोळ भाजी विक्रेत्यांची शेतकऱ्यांकडून भाजीपाला घेण्यासाठी मोठी गर्दी पाहायला मिळत होती मात्र धुळे शहरातील पाच कंदील परिसरामध्ये असलेल्या मुख्य बाजारपेठ मध्ये किरकोळ व्यवसाय करणाऱ्या भाजी, भाजी विक्रेता त्यांना हा संपूर्ण परिसर नो हॉकर्स झोन म्हणून महापालिकेने घोषित केल्यामुळे अनेक व्यवसाय ठप्प झाले आहेत याचा मोठा परिणाम हा पाहायला मिळत आहे मात्र शेतकऱ्यांचा मोठा माल हा विकला न गेल्यामुळे शेतकऱ्यांबरोबर आडत दुकानदार यांनी देखील या निर्णयाविरोधात संताप व्यक्त केला आहे मी आडत दुकानदार मनोज अरुण जाधव माझं होलसेल भाजीपाल्याचं विक्रेत्याचं दुकान आहे धुळे शहरात अनेक दिवसापासून नो ऑफर जोन या लोड गाड्या आग्रा रोडवर पदत्त मंदिर एरियात साखळी ओढा लावू देत नाही त्यामुळे दोन अडीच हजार रोडगाड्या बंद कारणामुळे धुळे शहरातल्या कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्यांचा माल विकला जात नाही भाजीपाला हा सडाव माल असल्या कारणामुळे तो लगेच का विकावा लागतो परंतु तो माल विकला गेल्यानं न कारणामुळे धुळे शहरातील भाजीपाला व्यावसायिकांवर मंदी आली शेतकऱ्यांचं आतुनाच नुकसान होत आहे जे लोक रोज आपला कष्टाने पोट भरतात आपला माल विकून रोजचा उदरनिर्वाह करतात अशा लोकांवर उपासमारी ती वेळ आलेली परंतु धुळे शहरात रोजपणे दोन नंबरचे चा धंदे चालू आहेत सट्टाच्या बिड्या जागोजागी ताडू आहेत अतिक्रमित एरियात चालू आहेत त्यांच्यावर काही कारवाई करत नाही पोलीस प्रशासन निष्ठूर झालेलं आहे त्यांना इथून कुठंही हप्ता मिळत नाही त्यामुळे धुळे शहरातील पोलीस प्रशासन आणि जे आमदारांनी जो विधानसभेत प्रश्न मांडला त्यांना माझी अशी मागणी आहे की तुम्ही या दोन नंबर व्यावसायिकांच्या विरोधात प्रश्न मांडला असता तर निश्चितच आम्हाला सुद्धा आनंद झाला असता परंतु तुम्ही या दोन नंबर धंद्यांच्या विरोधात आवाज न उठवता ज्या गोरगरीब जनतेच्या विरोधात तुम्ही आवाज उठवला आहे ते अत्यंत चुकीचं आहे जे लोक रोज पै रोज माल विकून आपला उदर उदरनिर्वाह करतात अशा लोकांवर पोटावर तुम्ही पाय टाकत आहे तर आमचा असा विषय की या लोटगाडी धारकांना लवकरात लवकर माल विकून दे, विकून देण्यात यावा जे ने करून या धुळे कृषी उत्पन्न बाजार समितलाही माल विकला जाईल आणि शेतकऱ्यांचंही नुकसान होणार नाही